मी आपल्याला चाळीस इंच साईज कटोरी कटिंग दाखवणार आहे, पेपर कटिंग दाखवणार आहे. तर कशी करायची ते बघा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आपण. उंची आहे चौदा, उंची चौदा असेल तर एक इंच प्लस करून त्यामध्ये पंधरावर आपण ही खूण करून घ्यायची उंचीची, आणि इथून आपल्याला सहा इंचावर एक खूण करायची, तिथे आपल्याला रेघा ओढून घ्यायच्या अशा. शोल्डर आहे साडे सॉरी चौदा. आता आपली बस्ट आहे चाळीस, चाळीसचं माप, पण अडतीस आहे अपर चेस्ट आणि कंबर आहे बत्तीस. तर सर्वात प्रथम आपण कमरेचा चौथा भाग <clears throat> आठ येतो, एक इंच टक्स आणि दीड इंच मार्जिन. तर इथे अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ आणि दीड इंच मार्जिन. आता चौदाचा हाफ येतो सात. सर्वात प्रथम आपण सात इंच घेऊया, नंतर आपण गळ्यानुसार शोल्डर कमी करायचे. तर आता आपला गळा आहे दहा इंच, सॉरी साडेनऊ आहे, तर मी दहा वर खूण करून घेणार आहे. तिथे एक आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायचे. आता साडेनऊचा गळा आहे तर आपण शोल्डरमधून दोन इंच कमी करायचे. तर हे जे आपले सात आलेले आहेत, चौदाचे अर्धे सात, सातमधून हे दोन इंच मायनस करायचे आणि उरलेले आपली शोल्डर असणार आहे. उरली आपली शोल्डर पाच इंच, तर इथं पण पाच इंचावर खूण करून घ्यायची आणि ती एक लाईन ओढून घ्यायची. आता आपल्याला बॅक पार्ट म्हणजे पाठीच्या भागाचा मुंडा काढायचा आहे, तेव्हा आपल्याला या रेघेच्या बाहेर अर्धा इंच जायचं आणि अशी तिरकस मुंड्याची रेघ ओढून घ्यायची. या पद्धतीने आपण मुंड्याची लाईन काढून घेतली बाहेर अर्धा इंच, आणि तिथून मग कोपऱ्यातून एक इंचावर एक खूण करून घ्यायची आणि याचा अर्धा काढायचा या लाईनीचा, सहा आहे तर तीनवर येणार आहे. आणि आपण ह्या रेघा ओढून घेऊयात अगोदर. असे, आणि आपल्याला हा फ्रेंच कर्व असा ठेवून पहिला आपण मुंडा मापून घ्यायचा आहे. बरोबर मुंडा किती आहे पूर्ण, तर सोळा इंच. मग सोळा इंचला आपण एवढा आपल्याला शोल्डरला जाणार आहे आणि इकडे बाहीला जोडण्यात जाणार आहे, तर तिथून आपल्याला हे अशी मुंड्याची मुंड्याचा आकार असा मोजून घ्यायचा. आठ भरला पाहिजे किंवा सव्वा आठ भरला पाहिजे, जास्त झाला तर आपण कमी करू. आता आपला बघा नऊ झालेला आहे, तर आपल्याला किती पाऊण इंच कमी केला पाहिजे. तर मग आपण इथून वरती थोडासा कमी करूयात. म्हणजे ही छातीची जी लाईन ओढली ती वर ओढून घ्यायची, म्हणजे सहावर टाकला तो साडेपाचवर टाकून घेतला. आता आपण तिथून कोपऱ्यामध्ये एक इंच घेऊया. आता नवीन चौकोन मिळाला आहे तिथून, इथून पहिला इथून घेतला होता, ही लाईन नाही आहे आता आपली, ही लाईन घेतली मी कमी करून. आणि मग याचा आपल्याला अर्धा करायचा, तर साडेपाचचा अर्धा येतो पावणे तीन, पावणे तीनवर खून केली. आणि मग ही आपल्याला अशी असा आकार ठेवून घ्यायचा आणि मोजायचं परत तसंच सव्वा आठ भरला पाहिजे. करतोय बरोबर, सव्वा आठ भर देऊन घ्यायचा मुंड्याचा, असं असं तिरकस खाली जायचं. कटिंग करताना होतं ते व्यवस्थित. आणि इथे आपल्याला सव्वा तीनवर खून करून घ्यायची. आपला दोन इंच असेल, पावणे दोन आहे, तर इथं आपण पावणे तीन किंवा तीनवर करूयात खून. आणि गळ्यासाठी हा बॉक्स तयार करून घेतला आपण, असा घ्यायचा. इथून मग आपल्याला हा आकार गळ्याचा द्यायचा असा. या पद्धतीने ही कटिंग झाली हा गळ्याचा. आणि आपल्याला हे आता एक महत्त्वाचं सांगते, डीप गळा असेल तेव्हा गळ्याच्या बाजूने अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घ्यायची, अर्धा इंच. आणि हा आकार आपल्याला इथं शोल्डरला मिळवायची रेघ आणि तिथून ते कट करायचं, म्हणजे शोल्डर पडत नाही गळा डीप असल्यावर. गळ्याच्या बाजूने शोल्डर कट करायची, डाऊन करून घ्यायची अशी. आता इथं काय करायचं आहे, टक्स काढून घ्यायचा, अर्धा काढून, या पेपर कटिंगचा अर्धा काढायचा असा, आणि इकडे अर्धा इंच, आपण एक इंच ठेवले ना टक्ससाठी, तर इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, अशा पद्धतीने ही टक्स मारून उंची ठेवायची आहे चार इंच. या पद्धतीने. आता आपल्याला मेन महत्त्वाचं नेहमी मी दाखवते तर काय, तर बघा पाऊण इंच आपल्याला इकडून वर कट करून टाकायचं आहे. का कट करायचं तर मी एक व्हिडिओ पूर्ण सविस्तर टाकलेला आहे आणि खूप व्हायरल झाला आहे तो व्हिडिओ. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला समजेल हे कट का करायचं ते. अगदी मी तुम्हाला पद्धतशीर स्टेप बाय स्टेप सगळं टिप्स दिलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये.
नक्की त्या तुम्ही टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे कटिंग मी का करते नेहमी. आणि सगळा खेळ या एवढ्याशा तुकड्यावर आहे त्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्की बघा. कापड आहे, सॉरी पेपर आहे, तो जसाच्या तसा छापून घ्यायचा या पद्धतीने. किंवा इथं अगोदर आपल्याला काच बटनसाठी आपण ही टीप मारून घेऊयात, नंतर कटोरीमध्ये नको वाढवायला आपल्याला. तर इथं हे ठेवून घेतलं कागद आणि जसा आहे तसा आपण हा पाठीचा भाग छापून घ्यायचा, म्हणजे असा पेनाने आखून घ्यायचा. आपला हा आकार होणार आहे. आता काय करायचं आपल्याला टक्स पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट किती आहे आपला, बस्ट आहे चाळीस, चाळीसचा दहावा भाग येतो दहा, दहामध्ये दीड इंच प्लस करून साडे अकरावर टक्स पॉईंट येतो. आणि इथे काय करायचं आहे बदल बघा, इथे आपल्याला ही रेघ ओढून घ्यायची बरोबर टक्स पॉईंटवर अशी. आता काय करायचं आहे, हा जो आपला मुंडा पाठीमागचा आहे तर पुढचा कसा काढायचा ते पण दाखवते. अर्धा इंच आतमध्ये, कुठे गळ्याच्या साईडला, या पद्धतीने हा मुंडा काढून घ्यायचा असा. आणि इथून एक इंच आपण बाहेर यायचं आहे आणि या रेघेला असं हा मुंडा असणार आहे पुढच्या भागाचा. तर उंची आपली असणार आहे गळ्याची पुढच्या भागाची साडेसहा, तर आपण सातवर खून करायची आणि इथून आपल्याला अडीच इंचावर खून करून घ्यायची गळा रुंदी अशी या पद्धतीने. आणि हा आपला असणार आहे गळा. हं, एवढं समजलं तुम्हाला. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला हा जो टक्स पॉईंट घेतलेला आहे त्याच्यावर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर आपण पाठीमागचा भाग अपर चेस्टचा चौथा भाग टाकला होता इथे, पण आपल्याला आता पुढचा भाग कटिंग करताना टक्स पॉईंट जिथे आलाय तिथे आपल्याला बस्ट पॉईंटचा चौथा भाग टाकायचा आहे. बस्ट पॉईंट आहे चाळीस, तर चाळीसचा चौथा भाग येतो दहा, दहावर खून करून तिथून पुढे मी दीड इंच मार्जिन दिलं आहे या पद्धतीने. आणि मग आपला आता हा एंड आहे, हा एंड आहे आणि इथं आलेला आहे आपला, ही आपल्याला रेघ अशी ओढून घ्यायची या पद्धतीने.
अशी. आता काय करायचं आहे आपल्याला, याचे तीन भाग करायचे. जे उरलं इथून पुढे जे उरलं याचे तीन भाग करून घ्यायचे समान. बघा दहा उरलेले आहेत हे आपले, दहाचे तीन भाग केले तर तीन त्रिक नऊ आणि याचा तीन भाग केले तर सव्वा तीन आणि एक रेघ येते सेम सेम. तर आपण इथं साडेतीनवर करून घेऊया खून या पार्टची आणि उरलेली ही कटोरी असणार आहे साडेसहाची कटोरी असणार आहे. तर ही रेघ जरा आपल्याला सरळ ओढून घ्यायची. एक मिनिट, आपण ही रेघ अगोदर सरळ करून घेऊयात या पद्धतीने, कारण हा क्रॉस आपण कट केलेला आहे. आणि इथे काय करूया आपण, अडीच इंचावर योगपट्टीचं अंतर टाकूया. योगपट्टी आपली अडीच इंचाची, इथे आपण तसं मार्क करून घेऊ अडीच इंचावर या पद्धतीने. आणि इथे आपण हा चौथा भाग टाकून घेऊ, सॉरी तिसरा भाग साडेतीनवर असं. आणि ही रेघ आपण सरळ ओढून घेऊ जरा, इथून इथंपर्यंत ओढून घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला, हा मुंडा आपला पुढच्या भागाचा आहे, आतला मुंडा लक्षात राहू द्या, तिथून आपल्यावर. आणि हा जो गोल आलेला आहे गळ्याचा, तर इथे इथून इथं एक इंचावर किंवा मग जिथे हा राऊंड टेकतो गळ्याचा तिथे, कुठली लागले काय ग, हा जो राऊंड आपला जो टेकतो तिथे एक खून करून घ्यायची. आणि या मुंड्यापासून हा जो पुढचा मुंडा काढलाय तिथून आपल्याला सव्वा दोन इंचावर एक खून करून घ्यायची, सव्वा दोन, दोन किंवा अडीच, याच्यानुसार याच्या लाईनीत कुठं खून येते त्यानुसार तुम्ही ती खून करून घ्यायची. आणि मग हे आपल्याला हा फे फ्रेंच कर्व असा ठेवून हा पॉईंट बघायचा, हा पॉईंट बघायचा आणि ह्या रेघेचा पॉईंट बघायचा. अशा पद्धतीने आपल्याला हा आकार कटोरीचा द्यायचा आहे. हे बघा, एवढं झाल्यानंतर आपल्याला इथून एक इंच वर यायचं आहे आणि इथून साधारण अडीच इंच आणि असा हा राऊंड इथे द्यायचा आहे कटोरीचा. आणि एवढं सगळं झाल्यावर हे आपण आता कटिंग करून घ्यायचं आहे. चला तर मग कटिंग करूया. आता काय करायचं आहे, आपण इकडे फिटिंगच्या बाजूला अर्धा इंच वर घ्यायचं आणि हे कट करून टाकायचं तिरकस असं इथे.
या पद्धतीने झाला कटोरी, कटोरी जोडण्याचा पाट आणि ही झाली आपली कटोरी. तर आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची, कशी वाढवायची बघा, आपल्याला छापून घ्यायची घ्यायची आणि हा मध्ये पण आपल्याला टक्स पॉईंटचा जो आलेला आहे तिथे पण रेघ अशी ओढून घ्यायची म्हणजे आपल्याला समजेल आणि मग ती रेघ आपण देऊन घेऊया आणि ही रेघ सरळ ओढून घेऊया. आपल्याला कटोरी वाढवायची आता या रेघेवर कशी वाढवायची ते दाखवते मी. सिंपल आहे, इथून इकडे दीड इंच आणि इथून इकडे दीड इंच किंवा मग इथून असं दीड इंच घेतलं तरी हरकत नाही. आणि ही रेघ इथं आपल्याला मार्जिन घेतलेलं आहे आपण पहिले इथं, त्यामुळे इथं मार्जिन घ्यायची गरज नाही. डायरेक्ट इथून इथं आपल्याला रेघ ओढायची या पद्धतीत आणि मार्जिन मात्र इथं घ्यायचं, कटोरी जोडण्यासाठी लागणार आहे. आणि ही रेघ अशी सरळ न ओढता थोडी या कटोरीच्या साईडला अशी झुकवायची पट्टी आणि तिरकी ओढायची, अशी अशी सरळ ओढायची नाही, अशी ओढायची नाही, अशी नाही ओढायची, अशी तिरकी ओढायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मार्जिन जे ठेवलेलं आहे ते आणि ही रेघ अशी ओढून टाकायची या पद्धतीने. हे झालं. आता हा जो पॉईंट आपल्याला आहे आलेला आहे तो किती इंच आहे तो बघायचा आणि तेवढं तिथं फोन करून घ्यायची. पण नवीन रेघेवर चार वर आहे तर इथं पण आपण चार वर ही फोन करायची अशी. आता इथून आपल्याला हा असा कटोरीचा आकार मोजून घ्यायचा, किती भरला त्याचा टेप असा बरोबर अर्ध्यावर डबल करायचा, इथं आला तर मग इथं एक रेघ ओढून घ्यायची, इथंपर्यंत, इथपासून खाली रेघ ओढून घ्यायची अशी अशी. आणि आता उंची ठेवायची आपल्याला तीन इंच आणि मग हा पॉईंट इथे आणि हा पॉईंट इथे असा जोडून टाकायचा याच पद्धतीने. आणि ही जी रेघ आली आपली त्याच्यावर आपल्याला आता दीड दीड इंचाचा टक्स मारून घ्यायचा, इथे दीड आणि या साईडला पण दीड, आणि त्या टक्सच्या रेघा ओढून घ्यायच्या. जरा रेघेच्या खाली टक्सच्या रेघा ओढायच्या, कारण सांगते मी का ओढायच्या ते अशा. आता काय करायचं आहे, हा आपण तीन इंचाचा घेतला आणि इथे बघा अडीच इंचच भरते म्हणून ह्या रेघा खाली ओढायच्या, तीन वर द्यायचा राऊंड आणि हा सुद्धा तीन वर द्यायचा. बघा हे एवढं आपलं अंतर कमी पडलं असतं म्हणून कधीच ह्या रेघेवर कटिंग करायची नाही. आता आपल्याला हे असं ठेवून हे बघा या पद्धतीने आकार द्यायचा आहे कटोरीला. इथून ही तीन इंचाची जी खूण आली तिथे आणि या पद्धतीने असा आकार येणार आहे इथं आणि इथे जोडायचा. ही झाली आपली कटोरी. एवढी सोपी पद्धत आहे कटोरी. आणि या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवा, एकदम परफेक्ट कटोरी बसणार. छातीच्या मापानुसार असणार कटोरीचा खोलगटपणा, चपटी होणार नाही अजिबात किंवा मोठी सुद्धा होणार नाही. या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, एकदम परफेक्ट कटोरी बसेल तुमची. आणि हे टक्स आपण कटिंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कापडावर व्यवस्थित टक्स टाकता येते. आणि इथं पण जरा होल पाडून घ्यायचा असा. या पद्धतीने ही कटोरी झाली. आता आपल्याला योगपट्टी कशी काढायची ते दाखवते. तर बघा, हे आपलं आहे ना पुढचा भाग मागच्या भागावर व्यवस्थित इथे मुंड्याजवळ एकसारखा ठेवून घ्यायचा आणि इथे खून करून घ्यायची. आणि ही उंची किती भरते बघायचं, त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा करायचं. आता ही भरली दोन इंच, तर एक इंच एक्स्ट्रा म्हणजे प्लस करायचे त्याच्यात आणि तेवढी योगपट्टी काढायची. तर आपली इथे योगपट्टी आलेली आहे, अडीच इंचावर काढली, तर आपल्याला किती पाहिजे, दोनमध्ये एक मिळवल्यावर तीन इंच होतं. तर हे बघा तीन इंच आपली ही करून घ्यायची. ही जी आपली रेग आहे अडीच इंचाची त्याच्यावरून तीन इंच करून घ्यायची अशी. आणि इथं सुद्धा तीन इंच. आणि ही नवीन रेग आपण ओढून टाकूया या पद्धतीने. एवढा कागद कापून घेते मी अगोदर बाजूला, म्हणजे एक्स्ट्राचं समजता येईल तुम्हाला या पद्धतीने. हे बरोबर तीन इंचाचं आहे पट्टी आणि इकडे साडेतीन आहे, हां सव्वा तीन आहे. तर ही सेम आपली कटोरी झालेली आहे, सॉरी योगपट्टी इथे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, कमरेचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग आहे आठ, आठमध्ये आपल्याला अडीच इंच प्लस करायचं आहे, आठ नऊ दहा साडेदहा, म्हणजे इथं येणार आहे आपलं हे कटिंग. ही एवढी क्रॉसपट्टी योगपट्टी असणार आहे. तर या पद्धतीने ही कटिंग केलेली आहे. बघा तुम्हाला चाळीस इंच कटोरी कटिंग, चाळीस इंच कटोरी कटिंग आहे ही, एकदम सोपी आहे. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. या पद्धतीने तुम्ही कटिंग करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.